Sarvmanthan news Maharashtra.
अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी येथे दारूच्या पैशाच्या कारणावरून भाचाने मामाच्या छातीत पाठीत जबर मारहाण करून खून केल्याची घटना घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस स्टेशनला मयताची पत्नी जया गवजी जाधव, वय वर्ष 39, धंदा मजुरी, राहणे केंदळ खुर्द, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनी राहुरी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. दिलेल्या फिर्यादीत मयताची पत्नी यांनी म्हटले आहे की माझे पती गवजी बन्सी जाधव, वय वर्ष 45 आणि मुलगा, मुलगी, सासू असे आम्ही एकत्र राहावयास आहे. माझे पती मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास माझे पती गवजी हे स्लॅबच्या कामावर जातो असे सांगून ते घरातून निघून गेले. त्यानंतर मी मानोरी शिवारातील कातोरे यांच्या शेतात सकाळी शेतात खुरपणी हे करण्याकरिता गेले. दुपारी कातोरे यांच्या शेतात काम करीत असताना मुलगा सागर हा घाईघाईने आमच्या गावातील दीपक जाधव यांची मोटारसायकल घेऊन आला आणि मला त्याने सांगितले की पप्पाला गौजी यांना रायबान एकनाथ बर्डे याने वडील गौजी याच्या छातीत पाठीत लाताबुक्क्यांनी मारहाण केली आहे, तू लवकर घरी चल असे सांगून मला मोटारसायकलवर बसवून आमच्या घरी केंदळ खुर्द येथे आणले. त्यावेळी येथे आलेले आमचे गावातील संजाबाई मच्छिंद्र पवार हिने मला सांगितले की आणि सर्जेराव अंकुश जाधव असे आम्ही दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास आमच्या कामानिमित्त मानोरी येथे गेलो होतो. आम्ही आमचे काम संपवून 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास मानोरी येथील रायबान एकनाथ बर्डे यांच्या घरासमोरून जात असताना तुमचे पती गवजी यास रायबान एकनाथ बर्डे हा त्यांच्यातील पैशाच्या देवाणघेवाणीवरून गवजी यास छातीत पाठीत लाथाबुक्क्याने मारहाण करीत होता. हे आम्ही दोघांनी समक्ष पाहिले होते. माझे पती यांना मारहाण झाल्याने माझे पती अरुण गुलाब जाधव आणि सर्जेराव अंकुश जाधव दोन्ही राहणे केंद्र यांनी माझ्या पतीस उपचार कामी राहुरी येथे सरकारी दवाखान्यात घेऊन गेले आहे असे सांगितल्याने मी माझ्या नातेवाईकांसोबत सरकारी दवाखाना येथे आले असता तेथील डॉक्टरांनी पती गवजी हे उपचारापूर्वीच मृत झाल्याचे फिर्यादीने म्हटले आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कटारे हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, अहमदनगर, प्रतिनिधी सोमनाथ वाघ.
रेडी रेडी का?
अनिता भाऊसाहेब बोलते. माझ्या दारात हानमार झालेली किंवा त्या जाग्यावर ठार केलेलाही.
ज्याचा खून झाला, गौजी, काय नाव आहे? गौजी बनशी जाधव याचा मृत्यू झालेला आहे. दारात हाणता हाणताच मारून टाकलेला आहे. ज्यांनी मारला रायबान एकनाथ बर्डे यांनी दारूच्या 50 रुपये उधारीसाठी तो देत होता. आधी घरी हानमार केली, तो मारा बेन निघून पळता पळता त्याने माझ्या दारामध्ये आटपून धरला, तिथं मारलं त्याला लातानं त्याने उरामध्ये. आज त्याच्या घरामध्ये आई पण विधवा आहे, आता बायको पण विधवा झाली, एकच होता तेवढा त्यांना घरामध्ये करता धरता. त्याचे तीन मुलं शाळा जातात. आज त्यांची खूप वाईट परिस्थिती झालेली, त्यांना न्याय मिळायलाच पाहिजे.
ही घटना कोणत्या ठिकाणी घडली?
मानोरी झोपडपट्टीत झालेली. माझ्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.